महायुतीच्या वतीनं आम्ही गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या दोन्ही बँकाच्या इलेक्शन आम्ही एकत्रित घडवलं आणि दोन्ही जिल्ह्याच्या बँका आज महायुतीचा विजय झालेला आहे आणि सोबत भंडारा जिल्हा दूध सण सुद्धा आणि गोंदिया जिल्हा मच्छीमार सण हे पण आम्ही महायुतीच्या माध्यमातून जिंकलेले आहे मी आज महायुतीतले सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आमदारांच्या उपस्थितीमध्ये आज इथे सत्कार कार्यक्रम जे आयोजित केला होता त्यात सहभागी झालो आणि आनंद वाटला की आमच्या दोन्ही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये महायुती भक्कमपणे काम करत आहे सर येत्या काही दिवसात नगर परिषद निवडणुका आहेत आपण एक सोब्याचा नारा देखील आजच्या भाषणामधून दिलेला आहे काय एकंद्रित रणनीती असणार आहे भविष्यात महायुतीमध्ये मी सांगितलेलं आहे की जिथे शक्य आहे तिथे आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे लढण्याचा प्रयत्न केला पाहिजे पण जितका लहान निवडणुका होत असतात त्यामध्ये एखादा वेळा काही समजा आमची युती नाही होऊ शकली तरी मैत्रीपूर्ण लढत करावी आणि त्याच्यानंतर एक होण्याचा प्रयत्न करावा मोठा भाऊ छोटा भाऊ नाही याच्यात मोठा भाव छोटा भाव कोणीच नाही राहत कारण कसं आहे की प्रत्येक जे काही निवडणुकी असतात त्यामध्ये वेगवेगळ्या एक वातावरण तयार होतो त्याची एक वेगळी पद्धत असते आणि त्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनाही संधी देणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आता राहुल गांधी वारंवार वारंवार ते काही वोटाचा विषय काढत असतात मला सांगा महाराष्ट्रामध्ये आपण मागे विधानसभा लढली त्या विधानसभाच्या इलेक्शन मध्ये कुठे कोणालाही त्यावेळी काही बोटाचा गैरव्यवहार झाला आहे असं वाटलंच नाही अचानक इलेक्शनच्या सहा महिन्याच्या नंतर राहुल गांधीला जाग आली आणि मग तो विषय काढत आहे महाराष्ट्रामध्ये एकही पक्षाने इलेक्शनच्या काळात तक्रार केली नाही की के आमच्याकडे मत काही जास्त वाढले आहेत की आम्हाला जे मतदार होते ज्यांना अधिकार पाहिजेत होता त्यांना वंचित करण्यात आलं असं कुठेही आम्हाला जाणवला नाही आणि अचानक सहा नंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठा ओटाशा गोटा घोटाळा झाला अशा ज्या पद्धतीनं जे प्रचार करण्यात येत आहे अत्यंत चुकीचा आहे जिथे काही वेगळ्या राज्यामध्ये काही त्यांना जाणकारी असेल त्यांनी द्यावी पण महाराष्ट्राबद्दल मी सांगू शकतो शकत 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 की इथे अजिबात कुठेही वोट चोरी होऊ शकत नाही बूथ कॅप्चरिंग होऊ शकत नाही खोटे वोटाची नोंदणी इथे होऊ शकत नाही आमदारांनी आपल्याकडे खंत व्यक्ती केली आहे पालकमंत्र्यांना घेऊन काय वाटतं आपण एक सूचक वक्तव्य देखील केलं आहे दोन संदर्भामध्ये कधीपर्यंत या जिल्ह्याला की हे सगळे विषयी अनेक त्याच्यामध्ये फॅक्टर्स असतात या असा सार्वजनिक पद्धतीनं भाषणामध्ये हे सगळं अशी गोष्ट आपण एकमेकांना म्हणजे सांगत असतो पण खऱ्या अर्थानं पॉलिटिकल डिसिशन सगळ्यांची इच्छा असूनही आपण सगळ्यांचं समाधान करू शकत नाही लाडकी बहीण योजना व्यवस्थितपणे चालू आहे लोकांना वाटत होता की इलेक्शन स्टंट आहे आज इलेक्शनचा आठ नऊ महिन्यानंतरही लाडकी बहीण सुरळीत पद्धतीनं चालू आहे एवढंच नाही आताच आमच्या बहिणीला आता, आता रक्षाबंधनची दोन महिन्याची ओवाळणी त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आनंदित आहे आमच्या बहीण आणि येणाऱ्या काळामध्येही त्यांच्यासाठी आम्ही अधिक काय करू शकतो त्याच्यासाठी जरूर महायुतीच्या बतीनं होणार आहे असं आहे त्यांनी पाडला होता तो विषय ते जग जाहीर आहे ना जेव्हा अठ्याहत्तर मध्ये मोठे साहेब पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले जे काय त्या वरची घटना जे क्रम होता ते सगळ्यांच्या समोरच आहे नाशिकच्या पालकमंत्रीचा जो विषय दोन तीन जिल्ह्याच्या बाकी आहे मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीनं विवेकाने लोकांशी चर्चा करून मार्ग काढतील अमेरिकेने जे टेरिफ लागलाय त्यानंतर जे भारत मोठ्या मोठ्या जागतिक हो। एक एक का जे देश आहेत त्यांच्या रशियासोबत हे करत आहे त्या पुढच्या सिनारी भारताची एक अर्थव्यवस्थाची ताकद निर्माण झालेली आहे विश्वमध्ये आपण चौथी मोठी अर्थव्यवस्था आहोत आणि म्हणून एकदम एकाएक अमेरिकाने काय आपल्याला काही धमकी दिली म्हणून आपण घाबरायचं कारण नाही ठीक आहे थोडं काही दिवस एक पारंपरिक आपले एक्सपोर्ट इम्पोर्ट जे चालत असतात त्यामुळे काही संशोधन त्यामध्ये करण्याची गरज पडेल पण त्याशिवाय भारताला धक्का लागेल किंवा भारताची अर्थव्यवस्थाला धक्का लागेल भारताचे जे विकास आहेत ते कुठे थांबेल असा कुठेही परिणाम होणार नाही हे अमेरिकालाही समजून गेलेलं आहे आणि म्हणून आपले पंतप्रधान अतिशय एक विश्वासाने आणि हिमतीनं या अमेरिकाच्या सगळ्या ज्या धमकी आहेत त्याला मुकाबला करून राहिला जेव्हा काँग्रेसची सरकार होती तेव्हा अण्णा हजारे आंदोलन करत होते त्यांना दिवसणारे बॅनर पुण्यात लागले आहेत उमकरण सुद्धा गाड झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठलावात देशा तुम्ही देशासाठी केव्हा उठाल असं अण्णा हजारेना म्हणणं साहेब अण्णा हजारे साहेब या एक महाराष्ट्राचे आणि देशाचे एक मुख्य समाजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे त्यांनी एखादा मुद्दा त्यावेळीच त्यांना वाटला काही लोकांनी त्यांना म्हणजे प्रेरित केला अरविंद केजरीवाल वगैरे लोकांनी मागे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि तोंड टाकली त्या लोकांनी नुसतं अण्णा हजारेचा वापर केला हे आता सिद्ध झालेलं आहे म्हणून अण्णा स्वतःच बाजूला गेले आणि अण्णा त्यांच्याच जे समाजकारण आहे ते करत आहे अन्नाला आमची शुभेच्छा लाडकी सुरवाई घणा ज्या तयारी आहे शिंदे शिंदे